नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा काय बोलता आजच्या गुलालाबद्दल?
आजचा गुलाल असा खूप असा सुंदर गुलाल झाला. भरपूर दिवस गुलालाची अपेक्षा करत होतो, पण गुलाल नव्हता भेटत, पहिलंच नव्हता आमच्याकडे. हा बैल आम्ही आता आणलाय, चार दिवस झाले आणि आज पहिलाच गुलाल मुंबईमध्ये झाला.
दादा नंदीचं नाव काय आपल्या?
आणि नंदीचं नाव महाराज आहे.
महाराजांनी हा समोरचा
रत्न्या रतन रतन.
हा महाराज दादा कुठून घेतलेला आहे?
हा महाराज जाफराबादचे आणला होता, औरंगाबादवरून.
नाही दादा, याच्या पहिले कधी बघितलेलं का, पलतानी बघितलेलं काय व्हिडिओ वगैरे?
नाही नाही, आम्ही गेलो होतो तिथं, आम्ही हाकलून घेतला आणि बैल खरेदी केला.
नाही दादा, खरेदी कशा प्रकारे झाली?
ही खरेदी आम्ही पंच्याहत्तर हजाराची खरेदी केली होती.
पंच्याहत्तर हजार. आणि आता किती तीन चार दिवस झाले?
आज तीन चार दिवस झाले ना. आज फेरा काढलाच आणला होता, पण अं, इकडे बरं शर्यत करू बरं, बारक्या मारकी कोणाची जमली तर बरं.
नाही दादा, स्पीड कसा वाटला?
स्पीड चांगला आहे बैलाला.
आणि आजचं नियोजन दादा कसा घडून आलेला आपला?
आजचं नियोजन असंच अचानक काल रात्री आम्ही बसलो होतो, तर नियोजन असं झालं की बोललं जायचं उद्या मैदान होईल होतं तर जाऊ आपण. असं नियोजन झालं की जाऊ आपण.
नाही
आम्ही फेरा टाकायलाच बोलून आलो होतो, पण हे आम्हाला भेटलं, हे बोललं आज करू आपण शरद बारकेन बारकेन, म्हणून आम्ही केली.
नाही फेऱ्याच्या हिशोबातच आलेले.
हा, फेऱ्याच्या हिशोबातच आलो होतो आम्ही.
नाही आता आजचा आनंद कसा व्यक्त करतो? फेऱ्याच्याच आलेले आणि गुलाल मिळवलेला आहे, पहिलाच गुलाल.
आनंद
आनंद हा गगनात पण मावत नाहीये, एवढा आनंद आलाय.
आनंद हा म्हणजे एक वर्ष आमचा आमच्याकडे बैल होता, एक एक गेल्या वर्षी बैल होता, गुलाल नव्हता मिळत, तर आज आज गुलाल मिळून आला.
दोन दोन वर्षानंतर.
हे आजचा आनंद दादा कोणाला समर्पित करतो आजचा विजय?
आजचा आनंद हा आमच्या सर्व ग्रुपच्या पोरांना, शंकर ग्रुपला, कानपोली.
शंकर ग्रुप कानपोली.
दादा मित्रांबद्दल काय बोलतो दोन शब्द?
मित्र म्हणजे आमच्या भावापेक्षा जास्त ते आहे मित्र.
नाही दादा, आता बघतो ना आपण, तुम्ही सर्व एक युवा पिढी, शर्यतीचा नाद कशा प्रकारे लागला?
शर्यतीचा नाद जुना प- पहिल्यापासूनच आहे, पण आता काय वडिलांनी नाद बंद केला होता, मग त्याच्यानंतर आम्ही हा नाद चालू केला.
नाही घरच्यांचा आता प्रतिसाद कसा आहे
घरच्यांचा प्रतिसाद खूप चा- चांगला आहे आम्हाला.
आणि तुमच्या मित्रांचा आणि गावातला प्रतिसाद कसा आहे?
आम्हाला सर्वांचा प्रतिसाद खूप चांगला आहे.
नाही दादा, नंदी कुठले कुठले आहेत आपल्या दावणीला अजून?
नंदी हा महाराज आहे आणि एक शंकर आहे.
नाही येत्या काळात दिसतील का कधी ते?
हा घरचा साथ दिसेल तुम्हाला लवकरच पलतानी. तो जरा आजारात आहे, तो झाला ना का मग त्याला पण काढू बाहेर.
नक्की दादा, धन्यवाद आणि पुढची वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद दादा. नमस्कार दादा, नंदीचं नाव सांग ना आपल्या.
नमस्कार. रतन
रतन आणि दादा शिवपालाला आज महाराज पालाला जर नियोजन कालच झालेला आणि फेऱ्याच्या हिशोबात आलेले, हे गुलाल मिळवला, त्याबद्दल काय दादा?
महाराज. हो, पहिले म्हणजे काल रात्री असंच बसलेलो, अचानक ठरला, फेऱ्याच्या हिशोबात आलेलो आज, पण अचानक नियोजन झाला की शर्यत करू आणि छोटीशी आपण एक शर्यत केली आणि ती जिंकलो. आनंद खूप आहे, कारण की आपला बैल सुद्धा खूप दिवस बसून होता, अं, त्याच्यामुळं हा गुलाल आम्हाला या सीझनचा पाहायला खूप आनंद होतोय. आणि अं, कानपोलीकरांचा, माझ्या मित्रांचा, त्यांचा आभार मानू तेवढा कमी आहे, कारण की आम्ही एका फेऱ्याच्या हिशोबात आलो आणि गाडी झाली, खूप चांगला वाटला.
नाही दादा, ड्रायव्हर कोण होता आपल्या?
ड्रायव्हर होता बंटी ड्रायव्हर भाऊ.
त्याच्या ड्रायव्हर बद्दल काय बोलता दादा?
ड्रायव्हर आपला पहिल्यापासून आहे, आपण अं, पहिल्यापासून आपल्या गाडीवर बंटी ड्रायव्हरच बसतो.
आणि त्याला पण आता बसवला, कारण की हा बैल आपला नवीनच होता, त्याच्यामुळं बरं बंटीलाच बसू, कारण की बंटीला अनुभव आहे.
नाही दादा, सुट्टी मेकर कोण असतो आपला?
सुट्टी मेकर आपला भाया केनी चिंचपाड्याला आणि स्वतः मालक गौरव पाटील असेल किंवा आज अं, महाराजचे सुट्टी मेकर माहिती नाही, ते आपले एक भाऊ होते.
नाही दादा बद्दल काय बोलता, अतिशय छोटा असं आहे पण अं, बैल सोडणं आहे ना दादा एक मोठा जिगर पाहिजे तो दादाकडे, त्याच्याबद्दल काय बोलता?
हो हो ना ब- खूप लहान आहे, आताशी नववीला आहे तो आणि बैल सोडतो एवढा मोठा, खूप रागीट बैल आहे हा. उभा राहायला खूप तरा करतो आणि स्वतः स्वतःच्या मालकीचा बैल आहे आणि खूप सुंदर असा बैल सोडला, सुट्टीला काही चुकी नाही झाली आणि आनंद आहे.
नाही कोणासोबत होती आता आजची शर्यत?
अजय वाल्यांसोबत होता.
नाही दादा तर शाळेत दादा शाळेत कधी कधी जातो, जेव्हा मैदान असतो तेव्हा शाळेत जातो का?
हो.
नाही, रविवारीच फक्त आपल्या शेतीला यायचं.
आणि घरच्यांचा कसा आहे प्रतिसाद?
घरच्यांचा पण चांगला प्रतिसाद आहे.
नक्कीच पहिले शाळा शिक आणि नंतर शर्तीने आपला नाद आहे तो पण जोपासला पाहिजे, कुठेतरी एक चांगला नाद आहे आपला.
ते क्षेत्र आपला परंपरा आहे आपली, ही परंपरा कुठेतरी जपली पाहिजे, त्याच्यासाठी आम्ही हा- ही परंपरा, हा खेळ खूप चांगला आहे, पण काही लोक आहेत जी आहेत, पण आता आपल्याला जो नाद आहे तो आपण जोपासला पाहिजे वाडवडिलांपासून बस. ते भविष्य
नक्की दादा, धन्यवाद आणि पुढच्या शर्तीसाठी शुभेच्छा दादा. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
दादा तुम्ही फर्स्ट टाइम आले का मुंबईला?
हो. हो.
आणि नाशिकवरून कुठल्या नंदी आणले?
नाशिक खेडवरनं, रत्नागिरीतनं, कोकणात आलोय.
खेडवरनं कुठले नंदी आणले?
माझं भारत आहे हिंद केसरी, कोकण केसरी भारत आहे माझं.
कुठला? आणि आता बिंदोडला याचे पहिले कधी पळालेला आहे का फर्स्ट टाइम बोलतो?
पळालाय, पुण्यात पण पळालाय, आता मुंबईत पण पळतोय.
आणि दादांबद्दल काय बोलता दोन शब्द?
खूप चांगले आहेत, त्यांचा आम्हाला प्रतिसाद चांगला आहे. घरचे संबंध झालेत आमचे चांगले.
नाही दादा, आपला नंदी तीन फेऱ्याला पण पळतो का बिंदोडला सर्व?
हो, सगळं सगळं ओपन पळतो, बिनजोड पळतो, सगळ्या प्रकारचे फेरे पळतो.
आणि तीन फेऱ्याला काय गटपास वगैरे नंबर?
पाच वेळा कोकण केसरी आहे.
पाच वेळा कोकण केसरी. नक्की दादा, शरद जिंकायला आम्ही आणि शरद जिंकले आपण भेटू.
धन्यवाद.
धन्यवाद.